हॅलो गाईज, आता आम्ही चाललोय आज नेहाचे गणपती बघायला. तर तुम्हाला पण दाखवेन त्यांचं गणपती आणि डेकोरेशनसुद्धा दाखवेन. तुम्ही बघा, तुम्हाला ते नक्की आवडेल. आज ब्लॉग पूर्ण काढायला जमला नाही. आत्ताच मी जस्ट आलो कामावरून आणि फ्रेश होऊन आम्ही निघालो आहे गणपतीच्या दर्शनाला. तर तुम्हाला दाखवतो मी. Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आता मी चाललो आहे नेहाकडे गणपती बघायला. आता जस्ट आम्ही अनन्याकडे आलो आहे, कारण श्राव्या इथेच होती राहायला. कारण अनन्याचा 21 दिवस गणपती असल्यामुळे आणि श्राव्याला सुट्टी आहे, त्याच्यामुळे ती श्राव्या इथेच राहत होती. त्याच्यामुळे तिला घेऊन जाण्यासाठी आम्ही इथे आलो आणि आता इथून मग जाणार नेहाच्याकडे गणपती बघायला. तर तुम्हाला दाखवेन मी गणपती त्यांचा आणि डेकोरेशनसुद्धा दाखवेन, तुम्हाला ते आवडेल. तुम्ही बघा, तुम्हाला कसं वाटतं ते. जर डेकोरेशन आवडलं तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. सो गाईज, अनन्या आणि आम्ही दोघेही रेडी झालेलो आहोत. बघा तुम्ही.
बाकीला सगळ्यांना अर्धा तास लागतो.
पण यांना खूप टाइम लागतोय तयार व्हायला.
गाईस,
बघू शकता तुम्ही, हे अजून खूप वेळ झाला, अजून अर्धा तास झाला, अजून चेंजच करते, अजून तयारी झाली नाही तिची. कुठे चाललोय सांग आपण?
नेहा दीदीची.
मग नेहा दीदीकडे गौरी असणारच ना गणपतीच्या बाजूला? नाही आहेत का? तू गेली होतीस? ओके चालेल, मग बघूया आपण आहेत की नाही ते. ओके. हाय अनन्या.
काय गणपतीच्या फोटोला एडिट करतो मी.
ओके, कर कर.
फोटो मी नाही काढले आता, एडिट
काय बनवतोय? रील्स बनवतोस का?
नाही, एडिट करतोय फोटो.
बरं चालेल. डॉले दीदी पण आमची रेडी झालेली आहे यायला गणपतीच्या दर्शनाला.
गाईज, इथे आमची मंडळी येत आहेत आणि आम्ही चाललोय स्कूटीनी. आता आम्ही इथे पोचलोय आणि आता आम्ही श्वेता दीदीची वाट बघतोय आणि बाकीचे येत आहेत रिक्षानी. सो मी जेव्हा श्वेता दीदी येईल तेव्हा दाखवेन.
सो गाईज, आम्ही नेहाकडे पोचलोय, परंतु श्वेता दीदी अजून आली नाही आहे, तर तिची आम्ही वाट बघतोय. ती आली की आम्ही आतमध्ये जाणार त्यांच्या घरी. तिने सांगितलं की आम्ही आल्याशिवाय वरती जायचंच नाही, म्हणूनसाठी आम्ही खाली थांबलोय. बघू शकता, बाकी सर्व मंडळी आलेली आहे.
सो गाईज, खूप उशीर झाला आहे. श्वेता दिदी येतो येतो सांगितलं, अजूनपर्यंत आली नाही, तरी पण आम्ही वाट बघत थांबलोय. बाकी सर्व आम्ही वाट बघतोय त्यांची आणि सर्व कंटाळलेत, बघू शकता तुम्ही. सो गाईज, आम्ही खूप वेळ झाला वाट बघतोय श्वेता दिदीची, परंतु अजूनही ती आली नाही आहे. तर सर्व कंटाळलेत, बघा त्यांचे सर्वांचे कसे चेहरे झालेत. <laughs> तर बघू आता कधी येते ती, तुम्हाला दाखवेन. हा नेहाचा गणपती आहे, तुम्ही बघू शकता. आणि डेकोरेशन पण बघा किती खूप छान केलंय, तुम्ही पाहू शकता. आवडलं तर तुम्ही लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हाय नेहा दीदी.
गाडी मला बरं वाटला. हॅलो मामा, कसं वाटलं तुम्हाला? हे बघा.
एकदम भारी. आलीच नाही तू आमच्या गणपतीला पण.
आमच्या बोलतात.
ए नेहा, नेहा, Neha, bye Neha, bye bye.
बघा आता आम्ही कुठून, चला आम्ही लिफ्टमध्ये चाललेलो आहोत. हे लोक ना जेवण खाल्ले ना, हे बघा हे आमचं जेवण जास्त झाले ना तर मग आम्ही सीडीवरून उतरतो. ते लोक गेले लिफ्टमध्ये. आणि हे बघा हे जिना आहे आणि लिफ्टमध्ये म्हणजे सातवा माळा आम्ही जिना उतरतो. हे बघा, हे बघा, हे इथे येतात बघा, ह्या जिन्यामध्ये खाली खाली. हे बघा हे जिन्यामध्ये आहेत. हे असं ती जिना उतरतात आणि मग ते हे बघा ह्या दुसरा माळा परत आलो, परत ब्लॉकमध्ये आलेले आहेत.
आत्ताच संपदाताई आलेले आहेत नेहाकडे जाऊन गणपतीचं दर्शन घेऊन आलेले आहेत. काहीच आम्ही आत्ता आलोय नेहाकडे जाऊन गणपतीचं दर्शन घेऊन आत्ता जस्ट आलो.
संपदाला एंट्री करते.
त्या श्वेतामुळे आम्हाला गणपतीला जायला उशीर झाला, आज खूप लेट केलं.
हा ना, आम्हाला उशीर झाला.
आम्हाला सांगितलं की आम्ही 7 वाजता बरोबर येतो म्हणून, आणि स्वतःच 8 वाजता आले.
8 नाही, 8:30 वाजले. असं काय करता?
हॅलो दोस्तो, फायनली आम्ही उद्या चाललो आहे गावी कोकणामध्ये आणि आता आम्ही 8 दिवसाच्या सुट्टीवरती गावी चाललो आहे.
संपदाई बोलूनच आल्या.
आमचे गणपती घरी आमचे वाट बघतायत खूप.
संपदाई बोल,
सर्व गावावरून सारखे फोन येत आहेत, आरत्यांसाठी फोन येत आहेत.
मी जाव का तू जा, मला नाही सांगायला.
तर चाललो आहे आणि श्राव्या आणि आम्ही सर्व फॅमिली चाललो आहे. तर भेटू आम्ही गावी गेल्यावरती सुद्धा ब्लॉग काढणारच आहे मी. तुम्हाला आमच्या कोकणातील नवीन चालीवरती आरत्या, कोकणाच्या चालीवरती आरत्या तुम्ही ऐकाल, तुम्हाला पण त्या आवडतील, तर तुम्ही त्या बघा. सो फ्रेंड्स, हा ब्लॉग मी इथेच संपवत आहे, कारण आम्हाला गावी जायचं असल्यामुळे खूप तयारी करायची आहे. तर भेटू आपण उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.